राधाही रडली आणि मीराही रडली, पण प्रेम रुक्मिणीचं पूर्ण झालं. कारण गोष्ट प्रेमाची नाही तर नशिबाची आहे आणि जे नशिबात लिहिलं आहे तेच होणार. स्वभाव मनापर्यंत पोहोचला तरच आपुलकीचं नातं निर्माण होतं, नाहीतर ती फक्त ओळखच ठरते. दोन वस्तू अशा आहेत की त्या दिल्याने कुणाचे काही नुकसान नाही, एक हास्य आणि दुसरे आशीर्वाद. जीवनात एकटं राहणं अवघड नाही, पण एखाद्याची सवय झाल्यावर पुन्हा एकटं राहणं खूप अवघड आहे. देव म्हणाला, एवढे मित्रमैत्रिणी वाढवू नकोस, एक दिवस त्या गर्दीत तू हरवून जाशील. मी त्याला हसून म्हणाले, तू खाली येऊन माझ्या मित्र मैत्रिणीत मिसळून बघ, स्वर्गात परत जायचे विसरून जाशील. वेळ मिळाला की वेळ देणारे खूप असतात, पण वेळ नसताना सुद्धा जे आपल्याला वेळ देतात तेच खरे आपले असतात. सगळेच विषय सांभाळणारी वही रक्कम म्हणून ओळखली जाते. कुटुंबातील जबाबदार व्यक्तीची काहीही अशीच परिस्थिती असते. मनातलं वेळेवर बोलून टाकता आलं पाहिजे. साठलेल्या भावनांचं कर्ज फेडायला आयुष्य कमी पडतं. चूक ही आयुष्याचे एक पान आहे, पण नाती म्हणजे आयुष्याचं पुस्तक आहे. गरज पडली तर चुकीचं पान फाडून टाका, पण एका पानासाठी अख्खं पुस्तक गमावू नका. आपले आयुष्य हे तीन गोष्टीत घटमळत असते: अनुभव, प्रयोग आणि अपेक्षा. तसा आपण काल घेतला तो अनुभव, आज आपण जे काही करतो तो प्रयोग, आणि उद्या काय होणार ही अपेक्षा. त्यामुळेच तर मनुष्य प्रत्येक क्षणी चिंतित असतो. कालचा अनुभव काहीतरी शिकवून जातो. आज जे करणार ते कसे होईल हा प्रयोग, तर उद्याची अपेक्षा लालसा हेच मनुष्याचे जीवन आहे. नियती जेव्हा तुमच्या हातून काही हिरावून घेते तेव्हा त्यापेक्षा मौल्यवान देण्याकरिता तुमचा हात रिकामा करत असते. स्वभावात नम्रतापणा असणे अतिशय चांगली गोष्ट आहे, पण जिथे आत्मसन्मानाचा प्रश्न असते तिथे कधीच झुकायचे नसते. नुसतंच आपलं म्हणून नाही चालत, आपल्यांनी आपल्याला मनापासून आपलं समजावं लागतं. जसा चमचा एखाद्या पदार्थात असून सुद्धा त्याला त्याची चव कळू शकत नाही, त्याप्रमाणेच मूर्ख माणसाला चांगल्या माणसाच्या संगतीत राहूनही त्याची किंमत कळत नाही. कधी कधी समोरच्याच्या वागण्यावरून असं वाटतं ना की नात्याची गरज फक्त आपल्यालाच आहे, मग नको असं नातं. दोघांच्या नात्याला काय नाव आहे हे महत्त्वाचे नाही, त्या नात्यामधील भावना कशी आहे हे महत्त्वाचे आहे. राधा आणि कृष्णा हे फक्त एकमेकांचे सखे सोयरे होते, पण अजूनही संपूर्ण जग त्यांना बेस्ट कपल म्हणतात. मन संपूर्ण निशंक करणे म्हणजे डोळस होणं. मन स्वच्छ करून घेण्याचा अधिकार कुणालाही हिरावून घेता येणार नाही. ज्याचा तोच त्या पवित्र कार्याचा आड येतो. मन संपूर्ण निशंक करून घ्यायला आमचे आम्हीच तयार बसतो, कारण आपल्याला कमीपणा स्वीकारावा लागेल ह्याची भीती किंवा अहंकार आहे.
शांत व प्रसन्न मन हे शेवटचे असे हत्यार आहे की जी जीवनातील कोणत्याही प्रकारच्या आव्हानांना सामोरे जाण्यास सज्ज असते. वाहनाची पुढची काच कधीही मोठी असते आणि मागे लक्ष ठेवण्याचा आरसा मात्र अगदी छोटासा असतो. कारण तुमच्या भूतकाळाकडे फक्त लक्ष ठेवा, मात्र भविष्यकाळाकडे विशाल नजरेने बघा आणि पुढे जात राहा. कुणाच्या नादात किंवा वादात पडण्यापेक्षा उद्योगात पडा, खूप प्रगती होईल. कारण समाजात दुसऱ्याच्या घराला आग लावून स्वतःचे वांगी भाजणाऱ्यांची संख्या जास्त वाढली आहे. अशा लोकांना ओळखा व चार पाऊल दूर राहा. पश्चाताप या शब्दाला काहीच किंमत नसते, कारण जेव्हा याची जाणीव होते त्याच्या अगोदरच आपण सर्व काही गमावून बसलेलो असतो. गेलेला पैसा सहज परत मिळवता येतो, गेलेलं आरोग्यही थोड्याफार कष्टाने मिळवता येते, पण चारित्र्य मात्र एकदा गेलं की परत मिळवणं. होय म्हणणे ही एक सवय होऊ देऊ नका. लोक तुमच्याकडून तीच अपेक्षा नेहमी ठेवतात, म्हणून योग्य तिथे नाही म्हणायला शिका. नाही म्हणायला धैर्य लागतं आणि ते तुमच्याकडे असतं. बघा प्रयत्न करून, बस इतकंच. एक ठराविक वयानंतर आपल्याला पेन्सिलच्या ऐवजी पेन दिले गेले, त्याचं कारण हेच की आपल्या लक्षात आले पाहिजे की जसं जसं आपण मोठे होत जातो तशा आपल्या चुका खोडल्या जात नाही. माणूस वेगळा वागतोय, बिघडला, कामातून गेला असं आपण पटकन एखाद्या व्यक्तीबद्दल बोलतो, पण तसं नसतं. त्या सगळ्याचा अर्थ तो आपल्याला हवा तसा वागत नाही एवढाच असतो. आयुष्याचे कॅल्क्युलेशन खूप वेळा केले, पण सुखदुःखाचे अकाउंट्स कधीच जमलेच नाही. जेव्हा टोटल झाली तेव्हा समजले की आठवण सोडून काहीच बॅलन्स उरत नाही. लोकांनी चांगले म्हणावे असे प्रत्येकाला वाटते, पण त्या गडबडीत आपण आपल्या मनाला काय हवं याकडे दुर्लक्ष करतो. प्रत्यक्षात कसेही वागले तरी लोक नावे ठेवणारच, मग आपण आपल्या मनाप्रमाणे का वागू नये? महाभारतात बाण जरी अर्जुनाचे असले तर त्या बाणांना दिशाही कृष्णाची होती. महाभारत तर आजही घडतंय आणि तेही पूर्ण जगात, पण अर्जुन आणि कृष्ण नसलेल्या या नव्या महाभारतात दोन्ही बाजूंनी एकमेकांशी युद्ध कौरवच करतात. मनासारखी व्यक्ती शोधण्यापेक्षा मन समजून घेणारी व्यक्ती शोधा, आयुष्य मनासारखे होईल. आयुष्याचे गणित सोडवताना सांगा काय करायचं, चिन्ह तर सगळेच दिसतात, नेमकं गुणायचं की भागायचं? खरंच काही वेळा गणित अवघड असं येतं, आपण भरतो बेरीज तीन सार वजा होऊन जातं. आपण आपल्या सोबत घेऊन फिरतो ते आपलं अस्तित्व असतं आणि ते आपल्या माघारी चर्चिलं जातं, ते आपलं व्यक्तिमत्व असतं. आणि व्यक्तिमत्व जर स्वच्छ असेल तर आपल्या अस्तित्वाला सुद्धा नेहमी लोकांचा सलाम असतो. ओझं दिसतं कारण ते लादलेलं असतं, जबाबदारी दिसत नाही कारण ती स्वीकारलेली असते.
आपण आठवण त्यांनीच काढतो जे आपले आहेत आणि आठवण त्यांनाच येते जे तुम्हाला आपले समजतात. कुणाच्या नशिबाला हसू नये. नशीब कुणी विकत घेत नाही. वेळेचे नेहमी भान ठेवा. वाईट वेळ सांगून येत नाही. बुद्धी कितीही तल्लख असली तरी नशिबाशिवाय जिंकता येत नाही. बिरबल बुद्धिमान होता तरीही तो राजा होऊ शकला नाही. समोरच्याने आपल्यावर ठेवलेला विश्वास हीच आपली खरी कमाई आहे आणि तो विश्वास कायम निभावणे हीच आपली जबाबदारी आहे. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. ह्या जगात कुणी कसं वागावं हे आपण नाही ठरवू शकत, पण त्याच्या वागण्याचा स्वतःवर किती परिणाम करून घ्यायचा हे मात्र आपलं आपण ठरवायचं.